नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सविता Education with Savita या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप सुंदर अशी गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. एक गाव होते. त्या गावात एक म्हातारी होती. एकदा ती आपल्या लेकीकडे जायला निघाली. लेक राहायचे दुसऱ्या गावाला. रस्त्यानं जाताना मध्येच एक मोठे जंगल होते. म्हातारी काठी टेकत टेकत रस्त्याने निघाली. वाटेत तिला भेटला कोल्हा. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खातो. पण म्हातारी हुशार होती. ती म्हणाली, मला खाऊन तुझे पोट भरणार नाही, त्यापेक्षा थोडे दिवस थांब. लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, लठ्ठमठ्ठ होते, मग मला खा. कोल्ह्याला म्हातारीचे म्हणणे पटले. म्हातारी पुढे निघाली. पुढे तिला भेटला वाघ. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खातो. त्याने डरकाळी फोडली. म्हातारी त्याला म्हणाली, मला खाऊन तुझे पोट भरणार नाही, त्यापेक्षा थोडे दिवस थांब. लेकीकडे जाते, तूपरोटी खाते, लठ्ठमठ्ठ होते, मग मला खा. वाघाची अशी समजूत काढून म्हातारी पुढे निघाली. लेकीकडे गेली. ती खूप दिवस मज्जेत राहिली. खाऊन पिऊन लठ्ठमठ्ठ पण झाली. थोड्या दिवसांनी तिला वाटले की आपण आता आपल्या आपल्या घरी जावे. तेव्हा तिला आठवले की कोल्हा आणि वाघ तर आपल्याला खाणार आहेत. मग तिने हे सर्व आपल्या लेकीला सांगितले. मग लेकीने तिला जादूचा भोपळा दिला. आपल्या घरी परत येताना तिने एक मोठा लाल भोपळा घेतला. त्यात बसून ती भोपळ्याला म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. भोपळा रस्त्याने निघाला. वाटेत वाघाने भोपळा पाहिला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे थांब. आतून म्हातारी म्हणाली, कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. त्याबरोबर भोपळा जोरात पळू लागला. थोडं पुढे गेल्यावर वाटेत कोल्हा भेटला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे थांब. आतून म्हातारी म्हणाली कशी, कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी. कोल्ह्यानेही भोपळ्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारी आतून म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. पुन्हा भोपळा जोरात पळू लागला. अशी होती म्हातारी हुशार. कोल्हा आणि वाघाच्या तावडीत ती काही सापडलीच नाही. भोपळ्यात बसून ती सुखरूप आपल्या घरी पोहोचली. विद्यार्थी मित्रांनो, मग आपल्या आजच्या गोष्टीचे तात्पर्य काय आहे सांगा बरं. तर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. कशी वाटली माझी गोष्ट? माझी गोष्ट आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. Thank you.